कोजागिरी म्हटलं की आपल्याला आठवतं ते मसाले दूध. आणि मसाले दूध बनवताना आपण यामध्ये साखर तर वापरतोच, पण आज आपण इथे साखर, खडीसाखर, गूळ कसलाच वापर न करता असे काही जिन्नस यामध्ये घालणार आहोत की ज्यामुळे हे दूध गोड तर तयार होईलच, पण आपल्या शरीराला त्याचा खूप असा फायदा होईल. असं हे आरोग्यवर्धक दूध कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण सर्वप्रथम एका या पितळी पातेल्यामध्ये 1 लिटर दूध उकळायला ठेवलेलं आहे. अगदी मंद आचेवरती हे दूध उकळायला ठेवायचं, म्हणजे हे साधारण थोडंसं आटलं जातं, बरोबरीने ते ओतू जात नाही. हे दूध मी म्हशीचं घेतलेलं आहे. फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घ्यायचं म्हणजे दूध आटवायला फारसा वेळ लागत नाही. गाईचं दूध घेतलं तरीही चालेल, पण थोडंसं जास्त घ्यायचं, कारण गाईचं दूध हे आरोग्यासाठी उत्तमच. आता आपण दुधाचा मसाला तयार करून घेऊया. दूध एकीकडे उकळतंय तोवर इथे आपण काही 8-10 पिस्त्याचे काप, 8-10 काजू, 8-10 बदामं घेतलेले आहेत, 6 इथे मी हे खारीक घेतलेले आहेत, त्याचबरोबर 4 ते 5 वेलदोडे घेतलेले आहेत आणि एक छोटासा जायफळाचा तुकडा घेतलेला आहे. आता आपल्याला सर्वप्रथम या खारकेच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. खारीक हे आरोग्यासाठी खूप उत्तम आहे. हे खारिकाचं हे देठाचा जो भाग आहे तो असा काढून घ्यायचा आणि मग त्यानंतर याचा बिया ज्या असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी हे असं कात्रीने कापून आणि मग त्यातल्या बिया काढून घेणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटतंय त्या पद्धतीने तुम्ही काढून घेतल्या तरीही चालेल. आज आपण दुधाबरोबर खारकेची पावडर घालणार आहोत, त्यामुळे दुधाला नैसर्गिक गोडवा तर येईलच, त्याचबरोबर आपल्याला खारीकचं दूध प्यायल्यामुळे बऱ्याच प्रमाणात एनर्जी मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. तसेच खारकेमध्ये मॅग्नेशियम हा घटक असतो, त्यामुळे आपल्या शरीरातील शुगरचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास खूप मदत होते. खारकेचा नैसर्गिक गोडवा हा आरोग्यवर्धकच आहे. बऱ्याच जणांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. जर हे खारीकचं दूध प्यायलं तर बद्धकोष्ठतेचा त्राससुद्धा नाहीसा होतो. तसेच डॉक्टरांच्या मते हिवाळ्यामध्ये दुधासोबत खारीक प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो, त्यामुळे सकाळी किंवा रात्री हे असं खारीक घालून दूध तुम्ही अवश्य प्या. असं हे बहुगुणी खारीक आज आपण साखर न घालता त्याऐवजी हे खारीक पावडर यामध्ये वापरणार आहोत की जेणेकरून आपलं दूध गोड तर तयार होईलच, पण त्याचे आपल्याला बरेचसे फायदे मिळतील. साधारणपणे कोजागिरीनंतर हिवाळ्याला सुरुवात होते आणि अशातच हे जर आपण खारीक घातलेलं दूध प्यायलं तर याचे आपल्याला बरेचसे फायदे होतील, त्यामुळेच आज आपण इथे खारीक वापरली आहे. आता आपण सर्वप्रथम या खारकेची पूड तयार करून घेऊयात. त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सर्वप्रथम हे खारकेची पूड तयार करणार आहे.
मिक्सर हळूहळू चालू बंद करायचा आहे, कारण खारीक थोडंसं कडक असतं, त्यामुळे मिक्सर खराब होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला खारकेची पावडर विकतच मिळाली तर ती वापरली तर उत्तमच. ही मी खारकेची अगदी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. ही आता आपण बाजूला ठेवून देऊयात आणि बाकी इतर जे साहित्य आहे ते एका कढईमध्ये घालून थोडंसं हलकं आपण त्यांना गरम करून घेणार आहोत. म्हणजे याचा स्वाद वाढला जातो, तसेच याची पटकन अशी पूड तयार होते. बरं, जर हा मसाला बरेच दिवस करून ठेवायचा असेल तर तो भरपूर दिवस टिकला जातो, म्हणून इथे हे आपण सुकामेवा थोडासा हलकासा असा भाजून घेणार आहोत. साधारण असं त्याला हात लावून पाहायचं, हाताला जर चटका लागला तर हे इथपर्यंत गरम करायचं आणि मग एका ताटामध्ये काढून हे पूर्णतः थंड होऊ द्यायचं. आणि मग त्यानंतर मी इथे एक चॉपर घेतलेला आहे, कारण चॉपरमध्ये अगदी मस्त बारीक याचे तुकडे होतात. मिक्सरमध्ये केलं तर बऱ्याचदा त्याचा पूर्ण भुगा होतो, म्हणून मी ह्या चॉपरमध्ये हे बारीक करून घेणार आहे. चॉपरमध्ये अगदी मस्त याचे छान कटिंग होतं आणि आपला मसाला अगदी मस्त दाणेदार असा तयार होतो. बघा, चॉपरमध्ये घातल्यामुळे सगळा सुकामेवा अगदी मस्त एकसारखा असा बारीक होतो. आता हा मसाला जर तुम्हाला फ्रीजमध्ये साठवून ठेवायचा असेल तर साधारण 2 महिने अगदी आरामात टिकतो. इथे आपल्या दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे. हे दूध मंद आचेवर मस्त असं खरपूस तापलं गेलेलं आहे. ही याला आलेली साय सगळी अशी मोडून घ्यायची, म्हणजे ती चांगली या दुधासोबतच एकजीव होते. कडेला आलेली सायसुद्धा सगळी काढून घ्यायची आणि या दुधामध्येच मिसळून घ्यायची. हे दूध तळापासून एकदा हलवून घेतलं की मग यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद आणि दूध हे आरोग्यासाठी उत्तमच. बरेच जण सकाळी किंवा रात्री झोपताना हळद दूध तर पितातच. हळदीचं दूध प्यायल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. सोबतच आपण यामध्ये थोडेसे चिमूटभर केशर घातलं आणि आपण ही जी तयार करून घेतलेली खारकेची पावडर आहे तीसुद्धा घालून घ्यायची. आणि जो तयार केलेला मसाला आहे त्यापैकी 1 लिटर दुधासाठी 4 चमचे इतका मसाला आपण यामध्ये घालायचा आहे. आता हे दूध चांगलं उकळू द्यायचं आहे. गॅसची आच अगदीच लहानच ठेवायची आणि लहान आचेवर हे अधेमध्ये असं ढवळत ढवळत आपल्याला दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. तळापासून हे असं हलवून घ्यायचं, कारण आपण यामध्ये खारीक पावडर घातलेली आहे, ती तळाशी जाऊन बसली जाते आणि मग तिथे ती करपण्याची शक्यता आहे. त्यामुळे अधेमध्ये हे हलवत असं राहायचं आहे आणि दूध मंद आचेवर साधारण एक 4 ते 5 मिनटं चांगलं उकळलं गेलं पाहिजे. खारीक, ड्रायफ्रूट्स, केशर याचा हा चांगला रंग यामध्ये उतरला गेला पाहिजे.
त्यामुळे हे असं मंद आचेवरती चांगलं असं उकळू द्यायचं आहे. साधारण एक 5 ते 7 मिनटं हे दूध मी चांगलं असं उकळू दिलं, त्यामुळे याचा रंगसुद्धा मस्त असा आलेला आहे. बघा, हळदीमुळे आणि केशरामुळे याचा छान असा पिवळसर रंग आलेला आहे. बरं, यामध्ये आपण अजून एक पदार्थ मिसळणार आहोत ज्यामुळे याचा गोडवा आणखीन वाढला जाईल. असं हे आरोग्यवर्धक दूध आपण थंडीमध्ये अगदी एक 2-3 महिने जिथपर्यंत थंडी असते तोवर हे असं पिऊ शकतो. दूध आता बऱ्यापैकी आटलं गेलेलं आहे, यापेक्षा जास्त आटवायचं नाही, कारण यामध्ये आपण खारीक पावडर घातलेली आहे, त्यामुळे दुधाला दाटसरपणा तर येतोच, पण दूध हे अगदी आरोग्यवर्धक तयार होतं. आता यामध्ये आपण अजून थोडासा गोडवा यावा याकरता एक जिन्नस घालणार आहोत, ते म्हणजे मध. गॅस बंद केल्यानंतर मग यामध्ये मी 1 टेबलस्पून इतकी मध घातलेली आहे. तुम्हाला जास्त गोडीचं दूध आवडत असेल तर आणखीन 1 चमचा तुम्ही मध यामध्ये घालू शकता. मध आणि दूध एकत्रित प्यायल्यामुळे आपला स्टॅमिना वाढतो, ऊर्जा मिळते, बरं आपल्याला झोपही चांगली लागते. तसेच ज्यांना श्वसनाच्या समस्या असतील त्यांच्यासाठी दूध आणि मध हे एक उत्तम म्हणजे असा रामबाण उपायच आहे. त्याचबरोबर शरीरातील बॅक्टेरियांची वाढसुद्धा थांबली जाते, त्यामुळे दूध आणि मध हे एकत्रित प्यायल्याने बरेचसे आपल्या शरीराला फायदे होतात. असं हे आरोग्यवर्धक दूध या कोजागिरीला तुम्ही नक्की करून पहा. मी सांगितलेली ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद.